आज मी ज्याबद्दल बोलणार आहे ते नॉर्वेमधील एक महत्त्वाचे आणि सगळ्यात जुन्या शहरांपैकी एक शहर आहे. 1969 साली नॉर्थ सीमध्ये सर्वप्रथम तेलाचा शोध लागला. त्यानंतर पार पडलेल्या अनेक चर्चांमधून नॉर्थ सीमधील तेल उद्योगासाठी ऑनशोर सेंटर म्हणून या शहराची निवड झाली आणि त्यानंतर या शहराची भरभराट झाली. ही एवढी तोंड ओळख करून दिली आहे तर आता बऱ्यापैकी सर्वांना समजले असेलच की मी Stavanger बोलत आहे. Stavanger बघण्याचा योग अखेरीस या वर्षी आला. आला म्हणजे काय, जुळवून आणला असेच म्हणावे लागेल. झाले काय होते, या ट्रिपच्या आधी 10 दिवसांपूर्वीच अजून एक ट्रिप झाली होती. त्यामुळे परत प्रवासाचा थोडा कंटाळा आल्यासारखे वाटत होते. पण हीच एक संधी आमच्याकडे होती. जर का ही संधी आम्ही चुकवली असती तर कदाचित परत इतक्यात Stavanger जायला मिळेल की नाही याविषयी खात्री वाटत नव्हती. मग काय, ही संधी न दवडता बॅग भरली व आम्ही निघालो. यावेळेस रेल्वेमधून प्रवास करायचे ठरवले. रात्री 10:30 वाजता ऑस्लोहून निघालो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 7:15 वाजता Stavanger पोहोचलो. विमानापेक्षा जरी जास्ती वेळ लागला तरी प्रवासात चांगली झोप झाल्यामुळे थकवा फारसा जाणवत नव्हता. ऑस्लोपासून 7 ते 8 तासांवर वसलेले हे एक सुंदर शहर. शहराची रचना जितकी सुंदर आणि नीटनेटकी तितकाच इथला निसर्ग लहरी असेच म्हणावे लागेल. इथल्या लहरी निसर्गाची झलक आम्ही चांगलीच अनुभवली. आपल्याकडे कसे श्रावण महिन्यात असते, आत्ता ऊन आहे म्हणेपर्यंत पावसाची सर येते, त्यानंतर काही क्षणात परत सगळे लख्ख होते. अगदी तसेच इथे सतत असते. पण नॉर्वेमध्ये येऊन निसर्गाचा हाच तर एक महत्त्वाचा नियम मी शिकण्याचा प्रयत्न करत आहे की निसर्गाशी आपल्याला जुळवून घेता आले पाहिजे. एकदा का तुम्हाला ते गणित जमले की तुमच्यासारखे सुखी तुम्हीच. असो, तर यावेळेस तिथे जाण्याचे एक महत्त्वाचे कारण होते, ते म्हणजे preikestolen. Stavanger पोहोचलो त्याच दिवशी आम्ही preikestolen करण्याचे ठरवले. तो निर्णय किती योग्य ठरला ते आम्हाला हाईक झाल्यावर समजले. मुख्य शहरापासून गाडीने निघाल्यावर अंदाजे 40 मिनिटाचा प्रवास करून तिथल्या बेस लोकेशनला आम्ही पोहोचलो. ऑफ सीझन असल्यामुळे व लवकर पोचल्यामुळे गर्दी फारशी जाणवत नव्हती. पार्किंगसाठी देखील लगेच जागा मिळाल्याने आम्हाला बरे वाटले. हां, एक महत्त्वाचा मुद्दा, अशा एखाद्या प्रसिद्ध ठिकाणी ट्रेक किंवा हाईक करण्यासाठी जाणार असाल तर शक्य तितक्या लवकर चढायला सुरुवात करणे हेच योग्य असते.
बेस लोकेशनला पोहोचल्यानंतर आम्ही लगेच डोंगर चढायला सुरुवात केली. preikestolen याला इंग्रजीमध्ये the pulpit rock किंवा पल्पिट असे म्हणतात. हा नॉर्वेतील रोगालांड काउंटीमधील एक प्रसिद्ध ट्रेक आहे. लिसेफियॉर्डवर असलेल्या या डोंगराची उंची समुद्रसपाटीपासून 604 मीटर आहे. आमची सुरुवात तर अगदी उत्साहात झाली. पहिल्यांदा सरळ रस्ता होता. त्यानंतर काही वेळानंतर कमी जास्त उंचीचे रस्ते वाटेत दिसू लागले. वाटेत मध्ये मध्ये असलेली अवघड चढण, कड्याकपारीतून जाताना जरी दमायला झाले तरी आजूबाजूचा निसर्ग अनुभवताना खूपच छान वाटत होते. नेपाळमधील शेर्पांनी येथे काही अवघड भागात दगडांच्या सहाय्याने रस्ते बांधले आहेत हे वाचून मला आनंद झाला. बरेचसे शेर्पा तिथे प्रत्यक्ष काम करताना देखील दिसत होते. त्या दिवशी 1 मे असून देखील त्यांना तिथे काम करावे लागत आहे हे बघून त्यांच्यासाठी थोडे वाईट देखील वाटले. किती अवघड काम अगदी चिकाटीने ते करत होते. त्यांच्याच कामाची, कष्टाची फळे आपल्यासारख्या अनेक पर्यटकांना अशा अनेक ट्रेक दरम्यान मिळतात, नाही का? अशी कितीतरी ठिकाणे वाटेत लागली जिथे थांबून फोटो काढण्याचा मोह झालाच. मला स्वतःला तर एक दोनदा दमून बसावेसे वाटले. पण असे कितीतरी जण मला दिसले की त्यांचे वय जरी जास्ती असले तरी देखील न थांबता न थकता ते चढत होते. त्या सगळ्यांच्याकडे बघून माझा देखील उत्साह वाढत गेला. 1.5 ते 2 तासात आम्ही पूर्णपणे वरती पोहोचलो. नशिबाने हवेची पण उत्तम साथ आम्हाला त्या दिवशी मिळाली होती. मुख्य म्हणजे पाऊस आणि वारा फार नव्हता, त्यामुळे चालणे सुखाचे होत होते. सगळे अगदी असे छान जुळून आले होते, त्यामुळे प्रवास पण उत्तमच पार पडणार, नाही का? वरती जेव्हा पोहोचलो तेव्हा मला जरा दमल्यासारखे वाटत होते. पण पूर्ण डोंगर चढल्यावर समोर दिसणारे दृश्य बघितल्यावर माझी दमणूक कुठल्या कुठे पळून गेली. एक उंचच्या उंच कडा, त्याच्या पायथ्याशी लांबवर पसरलेले लिसेफियॉर्ड बघताना अक्षरशः डोळ्यांचे पारणे फिटत होते. आकाशाच्या रंगांमध्ये जणू काही फियॉर्डचे रंग मिसळून एकजीव झाल्याचा भास होत होता. खूप वेळ शांतपणे बसून बघत बसावा असाच तो सर्व नजारा होता. खूप दमल्यावर शांतपणे बसावे आणि प्रत्येक श्वासाबरोबर तिथले सर्व शांतता, सकारात्मकता, सुंदरता आपल्या शरीरात मुरवण्याचा प्रयत्न करावा, अगदी असेच वाटत होते. प्रत्येकजण डोळ्यामध्ये व कॅमेऱ्यामध्ये हे दृश्य कैद करण्यासाठी धडपडत होता. आम्ही देखील काही फोटो आणि व्हिडिओ काढून घेतले.
त्यानंतर भूक लागल्यामुळे तिथेच एका बाजूला बसून आम्ही जेवण केले. त्यानंतर वारेसुद्धा वाढले होते. मग मात्र फार वेळ न दवडता आम्ही तिथून निघालो. आता मात्र गर्दी देखील वाढायला लागली होती. आम्ही वेळेतच व कमी गर्दी असताना सर्व शांतपणे बघू शकलो याचा मला आनंद झाला. खूप मनापासून ठरवलेले असे काहीतरी जिद्दीने आणि मेहनतीने पूर्ण करण्याचा आपण सगळेच खूप प्रयत्न करतो आणि मनासारखे सगळे जुळून आणि घडून आल्यावर आपलाच आत्मविश्वास अजूनच वाढतो. तसेच काहीसे माझे झाले होते. त्यामुळे परत येताना देखील आधी बघितलेली तीच सर्व ठिकाणे लागली. पण तरी देखील यावेळेस निसर्गाची किमया बघताना अधिक आनंद आणि अधिक समाधानाची भावना मात्र वाढली होती. खाली आल्यावर मस्त गरम गरम कॉफी घेतली. आता मात्र माझे पाय भरपूर बोलायला लागले होते. या दमण्यात देखील एक मज्जा असते असे मला वाटते. पूर्वी भारतामध्ये असताना एकदा असाच एक ट्रेक केल्यानंतर मला असेच वाटले होते की आता बास, आता यापुढे मी असा कोणताच डोंगर चढू शकणार नाही. किती त्रासदायक आहे हे सगळे. पण एकदा का तुम्हाला ती चटक लागली की तो त्रास देखील हवा हवासा वाटू लागतो. असेच माझे देखील झाले. माझ्यासारखे इतर अनेक जणांचे देखील असेच होत असावे. तुम्हाला देखील असाच काही अनुभव आला आहे का हे मला कमेंट करून सांगा. खूप दमल्यामुळे कॉफी घेतल्यावर जरा तरतरी आली. त्यानंतर आम्ही तिथून निघालो. संध्याकाळी थोडा आराम केला. preikestolen 2 दिवसातच Stavanger डाल्सनोटेन नावाची अजून एक लहान हाईक आम्ही केली. पाठोपाठ दोन सुंदर हाईक करता आले त्याचा आनंद तर होताच, पण सगळ्यात मोठी परीक्षा तर अजून पुढेच होती. त्याच्याच तयारीसाठी केला होता हा सर्व अट्टहास. त्या मोठ्या परीक्षेचे नाव होते त्रोलतुंगा. पुढच्या काही दिवसातच या मोठ्या परीक्षेला सामोरे जायचे होते. हे एवढे मोठे आव्हान पेलण्याचे सामर्थ्य आमच्यामध्ये आहे की नाही याचा खुलासा लवकरच होणार होता. हातात अजून काही दिवस होते आणि माझ्या मते राहिलेली शारीरिक, मानसिक तयारी करण्यासाठी तेवढा वेळ पुरेसा होता.